शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता एक नवीन GR इथं आलेला आहे. तर या जिल्ह्यांमध्ये 2262 कोटी 43,39,000 एवढा निधी जे काही या जिल्ह्यांकरिता आलेला आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्यांमधील किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. राज्यात विविध जिल्ह्यातील खरीप 2025 या कालावधीमध्ये ativrushti व पूर आता बाधित झालेले जे काही शेतकरी आहेत, तर या संदर्भात 4 नोव्हेंबर 2025चा लेटेस्ट GR इथं आलेला आहे. तर आता यामध्ये जे की भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना वाटप इथं मंजुरी मिळालेली आहे. तर आता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम देखील वाटप इथं सुरू झालेली आहे. तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025मध्ये कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ativrushti व पुरामुळे त्यामध्ये तुमच्या पिकांचा समावेश असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूंग असेल, फळपिकं असेल, त्यामध्ये फळपिकामध्ये डाळिंब, पपई, ऊस जे काही ज्याचं जे नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला त्याची भरपाई ते मिळणार आहे. तर त्यामध्ये शेती पीक नुकसान, त्यानंतर शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य आणि पशु आणि घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान इथं झालेलं आहे. तर आता प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा जो काही निर्णय आहे ते इथं घेतलेला आहे. तर आता 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तर आता हा जो आहे रक्कम आहे ते थेट तुमच्या ज्यांनी फार्मर ID card काढलेले आहे आणि ई पीक पाहणी केलेली आहे तर असे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर यामध्ये तुमचं नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने पाहायचं आहे. तर आता यामध्ये नागपूर व अमरावती विभागातील तर आता जून 2025 ते सप्टेंबर 2025 तर यामध्ये आता भरपाईची जे काही रक्कम आहे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे टाकलेले आहे. तर आता जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये नागपूर विभागातील, आता हे लक्षात ठेवायचं आहे, नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर झालेला आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात, त्यानंतर आणि अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील ativrushti व पूर व बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत. तर आता हेक्टरी 10,000 रुपये. तर आता याची जे काही पंचनामे इथं पूर्ण झालेले आहे. काही जिल्ह्यांमध्ये इथं पंचनामे राहिलेले आहेत, काही जिल्ह्यांमध्ये 2 ते 3 दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं मंजूर होऊन वाटप देखील होणार आहे. तर आता एवढा जो काही निधी इथं आलेला आहे 2262 कोटी 43,43,39,000 एवढा निधी इथं आलेला आहे. तर आता हा जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये इथं पैसे पाठवलेले आहे. तर आता खाली आपण चेक करणार आहोत यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे. तर हा जो नवीन GR इथं आलेला आहे तर आता यामध्ये सर्वप्रथम जे काही येते नागपूर विभाग. नागपूर विभागामधील जो काही जिल्हा आहे ते नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. जून ते सप्टेंबर 2025 कालावधी आहे. प्रस्तावाचा दिनांक 31/10/2025 आहे. तर आता बाधित शेतकऱ्यांची संख्या वेगवेगळी आहे, क्षेत्रसुद्धा वेगळं आहे आणि निधीसुद्धा वेगळा आहे. तर नागपूरमध्ये जे काही येते आपल्याला, तर नागपूरमध्ये जे येते 1,12,900, भंडारामध्ये येते 27,302, गोंदियामध्ये येते 6,755, चंद्रपूरमध्ये येते 1,25,603, गडचिरोलीमध्ये येते 24,009. तर आता हा जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर आता त्यानंतर येते आपलं अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर आता 5-5 एकूण 10 जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. 10 जिल्ह्यांसाठी 2,262 कोटी 43,39,000 एवढा निधी आलेला आहे. तर इथं अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जून ते सप्टेंबर 2025 बरोबर आहे. प्रस्तावाचा दिनांक जे की 31/10/2025 सर्व सेम आहे. तर आता यामध्ये अमरावतीमध्ये 2,24,915, अकोल्यामध्ये 3,56,229, यवतमाळमध्ये 5,23,345, बुलढाण्यामध्ये 6,85,338, वाशिममध्ये 2,96,618. तर आता हा जो निधी आहे ते वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर तर या जिल्ह्यांमध्ये आता 2,262 कोटी 43,39,000 एवढा निधी खात्यामध्ये जमवण्यास सुरुवात झालेली आहे. जे की आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर व ई पीक पाहणी व अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.